भेंडवळ बुद्रुक येथील महिला धडकल्या दारूबंदीसाठी पोलीस स्टेशनवर. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम भेंडवळ बुद्रुक या गावातील महिलांनी एकत्र येऊन गावातील अवैध देशी दारू व गावठी हातभट्टीची दारू बंद करण्यासाठी पुढाकार घेऊन ग्रामपंचायत ठरावाद्वारे जळगाव जामोद पोलीस स्टेशनला शेकडो महिलांनी एकत्र येऊन दिनांक 9 मे रोजी तक्रार दिली. तक्रारकर्त्या महिलांनी भेंडवळ बुद्रुक या गावात मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं आणि अवैधरित्या हातभट्टीच्या दारूनं गावातील 2 व्यक्तींचा मृत्यू झाले असल्याचं तक्रारीत नमूद असून 2 दिवसामध्ये भेंडवळ येथील दारू विक्रेते रामेश्वर जाधव, विनायक वाकोडे, मोहन जाधव, राजेंद्र वाकोडे, गोलू वाकोडे, प्रकाश जाधव यांच्या कठोर कारवाई करून ही करत असलेले अवैध दारू व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणीही करण्यात आली आहे. अन्यथा लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा इशारा देखील या महिलांनी पोलिसांना दिला. तक्रार देतेवेळी सत्यभामा वाकोडे, मुक्ता तित्रे, सुनीता वाकोडे, मंदा साबे, ज्योती साबे, कविता वानखडे, रखमा वाकोडेंसह भारतीय बौद्ध महासभेचे साहेबराव भगत, वंचित बहुजन आघाडीचे रमेश नाईक आणि शेकडो महिला पुरुष यावेळी उपस्थित होते.
असं एक करा की लडकीचे असं फुटू नका. हे आम्ही आमचं अन्न आम्हाला खायला भेटून नाही राहिलं. आमच्या घरात
मावशी.
आज नाही झालं तरी उद्या आपल्याला येता येते ना.
हे बा, आज आज परिस्थिती आहे, उद्या आपण आहोत ना.
नाही,
हा, उद्या आपण येऊ शकतो ना, आता थोडा त्रास होईल.
डबल डबल साहेब पैसे पण आम्ही आल्या
बर बर
भाड्याचे पैसे सापडत नाही, गाड्या सुरू नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.